महत्त्वाचा विषय आहे की मंत्रालयामध्ये आमदार कक्ष असायलाच पाहिजे, त्या संदर्भात मी मागणी केली आहे. कारण की महाराष्ट्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून आमदार येत आहेत. त्याच्यामध्ये विधानसभेचे आमदार असतील, विधान परिषदेचे आमदार असतील, त्यांना बसण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था कुठे नाही. त्यांचं एखादं कागदपत्र प्रिंट करायचे असेल, झेरॉक्स करायचे असेल, तिथे सुविधा उपलब्ध नाही. त्यामुळे आमदारांना आठवड्यातून एक वेळेस तरी पण मंत्रालयात यावं लागतं आणि अशा वेळेस पत्रव्यवहार करत असताना किंवा कुठले तरी कागदपत्र झेरॉक्स किंवा काहीतरी काढायचं असताना मग तिथे प्रिंटरची व्यवस्था नाही, तिथे झेरॉक्सची व्यवस्था नाही, संगणक नाही. त्यामुळे त्यांच्याबरोबर येत असलेल्या स्वीय यांना सुद्धा अडचण निर्माण होत आहे. म्हणून मी माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे अशी एक मागणी केलेली आहे की स्वतंत्र आमदार कक्ष असणं गरजेचं आहे. तिथे प्रिंटर, संगणक आणि झेरॉक्स मशीन असेल तर तिथे आणि एक दोन कर्मचारी तिथे असले पाहिजेत, जेणेकरून आमदारांना आणि स्वीयसहाय्यक बरोबर असतील त्यांना तिथे तात्काळ पत्र तयार करून त्या संबंधित मंत्री किंवा अधिकारी असतील त्यांना देण्यासाठी योग्य सुविधा उपलब्ध होईल. या संदर्भात मी आमदार कक्षाची मागणी केलेली आहे.